हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आजची आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती सकाळपासून केलेली आहे, म्हणजेच जिथून मी फ्रेश झालेली आहे तिथून केलेली आहे. तर म्हटलं चला आपण एकदा सुरुवातीला फ्रेश होऊया, कारण एकदा जर आपण कामाला लागलो तर नंतर स्वतःला वेळ देत नाही. आणि हे घेतलेलं आहे हे घेतलेलं आहे नवीन बेडशीट. तर तुम्ही म्हणत असाल कॉटचा काय व्हिडिओ काढला, पण बेडशीट छान दिसत आहे कॉटवरती, रंग पण छान खुलून वाटत आहे आणि आजच घेतलेला आहे आणि मी लगेच कॉटवर टाकलेलं पण आहे. त्यासाठी हा व्हिडिओ खूप म्हणजे बघायला मला खूप फ्रेश वाटलं म्हणून हा सुद्धा व्हिडिओ काढलेला आहे. तर असो, देवाकडे खूप दिवसांनी बघितलेलं आहे मी, कारण काय होतं ना, सकाळी सकाळी आपण स्वयंपाकाला लागलो की मग ह्यांनी आंघोळ केलेली असते, ह्यांना लगेच मी पूजा करायला सांगते, कारण मग माझा स्वयंपाक झाला की सगळ्यांना नाश्ता पाणी करायचा असतो. मग पूजाला एकीकडे पूजा तशीच राहून जाते, मग त्यापेक्षा एकीकडे स्वयंपाक आणि एकीकडे पूजा झाली तर छान वाटतं. पण ह्यांनी कसं मग जागची जागी पूजा करतात, तर ते काय होतं सगळं जागची जागी राहून जातो. आणि हा आहे आदमापूरचा बाळूमामाचा प्रसाद. तर हा सुद्धा आदित्यनं आणलेला आहे, तो गेला होता आदमापूरच्या दर्शनाला. लहानपणी आपण मुलांना सगळीकडे घेऊन जातो, जिथे पण जातो तिथं आपण एकटे जात नाही, प्रत्येक जागेवर मुलांना घेऊन जातो, प्रत्येक स वेळेस आपण मुलांना सोबत नेतो. पण मुलं एकदा मोठी झाली की स्वतःची स्वतःच फिरायला जातात, जिथं त्यांना जावंसं वाटेल तिथे जातात आणि एक ऑर्डर सांगितल्यासारखं ऑर्डर सोडतात. का तर मी जातोय म्हणून सांगतात, मी जाऊ का असं पण विचारत नाही येतं. तर चला, त्यांच्या पण एक वय असतं फिरण्याचं ह्यांचं, तर आपण पण जास्त फोर्स नाही करू शकत, कारण त्यांनी अगोदर ठरवून येतात मित्रांसोबत मला जायचं आहे वगैरे, आणि नं जा जायच्या वेळेस सांगतात आपल्याला की बाबा आम्ही चाललोय म्हणून.
तर असो, तेवढं का होईना पण सांगून जातात. तर ह्यांनी म्हणजे कोल्हापूर, आदमापूर, काही देवस्थान आणि काही पुनावळा, लोणावळा वगैरे असे ठिकाण जे आहेत ते त्यांनी केलेले आहेत. असं मी व्हिडिओची सुरुवात जी मा स्वतः फ्रेश होण्यापासून केलेली आहे. तर अगोदर फ्रेश का झाले, तर एकदा आपण फ्रेश नाही झालं तर नंतर आपल्याला वेळ नाही भेटत, मग आपण तसंच काम करत राहतो. तर असं फ्रेश झाले की लगेच देवपूजेला लागलेले आहे. देवपूजेमध्ये सर्व जी साहित्य आहे, तांदूळ बदलण्यापासून ते पूर्ण त्या थाट्या वगैरे, दिवा वगैरे जे घास घासायचं आहे त्याच्यापासून केलेले आहे. सर्व साहित्य जे आहे ते मी अगोदर घासून घेतलेलं आहे आणि नंतर पुसूनसुद्धा ठेवलेलं आहे. थोडं जास्तीचं काही नाही आहे, थोडंच आहे, पण ते स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे पण देवाऱ्याचं तोरण आहे, दाराचं तोरण आहे, त्याचबरोबर घरामध्ये छोटीशी बाहुली, त्याचं थोडं छोटासा झुला वगैरे जे आहे ते सुद्धा मी काय केलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. कारण सगळीच क्लिनिंग आता काढलेली आहे करायला, तर म्हटलं ही पण आपण करून टाकूया आणि सगळ्याच बरोबर सगळंच क्लीन केलं तर छान वाटतं. तर असं मी ते पण घेतलेलं आहे. आणि पंचपाळं जे आहे ते बऱ्याच दिवसातून मी काय करत असते, चार आठ दिवस झाले की वरून वरून त्याला स्वच्छ करते, पण सर्व हळद कुंकू जे आहे ना ते काढून करत नाही. हे असं पंचपाळं जे आहे ना स्वच्छ करायला थोडं अवघड जातं. बाहेरून व्यवस्थित स्वच्छ होतं, पण ज्या पण त्या वाट्या आहेत ना त्या वाट्याच्या बुडाला थोडासा जो थर साचलेला असतो ना, म्हणजे दुसरा कशाचा नसतो तो, हळदी कुंकूच पडलेला असतं, त्याचाच तो थर बसतो आणि तो पटकन निघत नाही ना. तिथं आपल्याला घासणी फिरवता येत नाही, दुसरा आपण कशानं काढायला गेलो तर ते पण पटकन निघत नाही. तर असं इथं प्रतीक्षानं पूजा केली. मी देव्हाऱ्यातलं साहित्य सर्व स्वच्छ करेपर्यंत आणि देव्हारा मी लगेच काय करणार आहे, क्लीन करून घेणार आहे. तर देव्हारा स्वच्छ करण्यासाठी मी काय केलेलं आहे, सर्व जी साहित्य आहे ते अगोदर काढून घेतलेलं आहे. त्याची जे तोरण वगैरे तर अगोदरच काढून घेतलं होतं, वरचं साहित्य मात्र नाही काढलेलं, ते जसं वेळ भेटेल तसं करेल. काय झालं, सर्वच काढणार होते मी, पण मध्येच कॉल आला, कॉलवर बोलण्यामध्ये वेळ गेला, त्यासाठी ह्याला थोडासा उशीर झाला. तर मी काय केलेलं आहे, थोडंसं शॅम्पूचं पाणी तयार केलेलं आहे आणि एक थोडंसं आपलं घरचंच एक पीस आहे बघा छोटंसं, त्या पिसाने म्हणजे पुसून घेतलेलं आहे. डस्टर वगैरे काही याला वापरलेलं नाही आहे. छोटासा म्हणजे मऊ कपडा आहे तो, तर त्यानं पटकन क्लीन होतं आणि ते निघून जातं बघा. तर त्यासाठी एवढी पण डीपली नाही आणि एवढी पण म्हणजे वरून वरून क्लीन केलेलं नाही आहे, मीडियम पद्धतीमध्येच केलेली आहे, जास्त डीप नाही केलेलं. तर असं इथे मी पूर्ण म्हणजे काय होतं, असं ज्यावेळेस डिझाईन असते ना त्यावेळेस स्वच्छ करायला वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण सांदीमध्ये जे आहे ना थोडीफार धूळ बसते, तर ते आपल्याला मध्ये म्हणजे ते कपडा वगैरे घालूनच आपल्याला स्वच्छ करावं लागतं, तर त्यासाठी ह्याला वेळ लागतो. हे आपल्याला दिसतं आपण पाच दहा मिनिटामध्ये स्वच्छ केलेलं, पण हे पाच दहा मिनिटामध्ये स्वच्छ होत नाही. करायला जर गेलं तर पूर्ण एक दीड तास फक्त वरच्या ह्या देवघरामध्ये जातो आणि त्यावेळेस हे एकदम स्वच्छ होतं. तर मी जास्त वेळ घेतलेला नाही, अर्धा पाऊण तासामध्ये केलेलं आहे. त्यामुळे थोडंसं मी म्हणेल की एक शंभर टक्क्यापेक्षा ऐंशी नव्वद टक्के क्लिनिंग माझ्याकडून झालेली असेल. असं वरचं तर मी तसंच ठेवलेलं आहे, त्याला कधी मुहूर्त लागते काय माहिती. आणि बस इथं, कारण प्रतीक्षाची देवपूजा पण झाली होती, तिला देव वगैरे ठेवायचे होते, त्यासाठी मी पटकन करून घेतलेलं आहे. हे झालं की मी काय केलेलं आहे, लगे हात जे पण सर्व तोरणं वगैरे काढून घेतलेले आहेत, सर्व म्हणजे काय दोन तीनच आहेत, पण तेच काय केलेलं आहे लगेच धुवून घेतलेलं आहे. पण मागच्या घरामध्ये अंधार असतो आणि मी बकेटामध्ये धुवून घेतलेले आहे ते खळखळ म्हणजे शॅम्पूचं पाणी आणि निरमाचं पाणी दोन्ही मिक्स करून किंवा नुसत्या निरमाच्या पाण्यात धुतलं तरी पण ते पटकन निघतं. पण एवढे की तसंच जर ठेवलं तर ते व्यवस्थित दिसत नाही आणि धुईला जर घेतलं तर त्याला पण वेळ लागत नाही, त्यामुळे पटकन धुवून काढलेलं आहे. असो, ही आजची जी क्लिनिंग आहे ती एवढीच आहे. नंतर रॅकची वगैरे क्लिनिंग मी केलेली आहे. कपाटाखालच्या ड्रावरमध्ये तर उंदीर मामाने त्याचं घरच तयार केलं होतं, म्हणजे एवढं म्हणजे जे पण वह्या पुस्तक वगैरे जे आहे ते पूर्ण त्यानं काय केले होते, पूर्ण कोरून कोरून काढले होते, पूर्ण राडा केला होता त्याच्यामध्ये. तर तो पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे, पण त्याचा व्हिडिओ वगैरे नाही काढलेला मी. आणि आज सकाळपासून पावसाचं वातावरण एवढं होतं ना, थोडा वेळ ऊन पडायचं की थोडा वेळ असाच पाऊस यायचा, त्यामुळे आजचं वातावरण एवढं पण म्हणजे हे नव्हतं, कपडे वगैरे पण एक्स्ट्राचे काही धुण्यासारखं नव्हतं.
बाय, वायर कुठलं सुटलं रे इतकं खाली आलं? त्याच्यामुळेच रेंज गेली का मग आपली? हं?
कोणतं वायर सुटलं?
हे बघ डिशचं वायर.
आता काय, आता संपलं रिचार्ज.
असलं अजून एक कुठे आहे का? त्याच्यावर राहिलं का?
तर चला, इथं पक्ष्यांचा किलबिलाट खूप छान येत होता आवाज, म्हणून मी थोडंसं इथं वाईस हे केलेलं आहे, बंद केलेलं आहे. आणि हे बघा ड्रावर इथलं स्वच्छ केलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये एवढ्या म्हणजे वस्तू झाल्यात बारीक बारीक की बारीक बारीक चष्मे आहेत ह्याच्यामध्ये, तसेच आपल्या बिघडलेले फोन आहेत, छोटे दोन चार फोन, मोठे दोन फोन आहेत, तसेच फोनचे बॉक्स आहेत. आणि हे बघा संध्याकाळी काल त्यांचा बड्डे होता, तर बड्डेला मी काय केलं होतं, थोडंसं फालुदा पार्टी म्हणून केलेली होती. तर हे प्रीमिक्स आणलेलं होतं, त्याचंच मी घरी बनवून बघितलेलं आहे. छान होतं, मस्त टेस्टला पण खूप मस्त राहतं हे. आणि एक ऐंशी रुपयाला याचं पॅकेट भेटतं बघा. तर ह्याच्यामध्ये दाख सहा ग्लास होतात पूर्ण, एक लिटर दूध लागतं ह्याला आणि एखा एखादा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. खूप छान मस्त होतं, टेस्टला पण खूप छान आहे. तुम्ही एखाद्या वेळेस नक्कीच करून बघा. मी पण फर्स्ट टाईम केलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. चला दुसऱ्या दिवशी केलेला आहे नाश्त्याला मी पराठे आणि पराठ्यासोबत दही केलेलं आहे. चटणी वगैरे कुठलीही केलेली नाही आहे. असो हा दिवस दुसऱ्या दिवशीचा आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा वे सुरुवात जी आहे, सकाळचे कामं वगैरे आवरले होते, पराठ्यासोबत नाश्ते वगैरे सर्वांचे झाले होते. आणि मी प्रतीक्षाचा रिझल्ट आणायला मला ह्यावेळेस जमलं नव्हतं, मी गेले नव्हते शाळेमध्ये आणि तो तसाच राहिला होता. मॅडमला व्हॉट्सअपद्वारे मी मागितला होता, पण मॅडमसुद्धा सुट्ट्याच्या योगाने काय होत्या, बाहेर होत्या, घरी होत्या, त्याच्यामुळं रिझल्ट हा ऑफिसमध्येच होता, म्हणजे त्यांच्या शाळेचं जे ऑफिस आहे तिथेच होता. तर तो आणायचा राहून गेला होता. तर मला पण माझ्या ऑफिसमध्ये जाऊन यायचं होतं. तर म्हटलं चला तिचा पण रिझल्ट घेऊन येऊ येऊया आणि माझं पण काम होतं थोडंसं, ते पण करूया. माझं काम काही झालं नाही आहे, पण तिचा मात्र रिझ रिझल्ट वगैरे जो आहे तो घेऊन आलेला आहे. तिला थोडेसे पर्सेंट पर्सेंटेज जे आहे ते थोडेसे कमी पडलेले आहेत, पण असो तिची ह्या वर्षी तिने सेमी घेतलेलं होतं. अगोदर तिचं मराठी मीडियममध्ये ॲडमिशन होतं, त्यामुळे तिला थोडंसं हार्ड गेलेलं होतं आणि तिनं त्यामध्ये खूप प्रयत्न केला होता. असो मी इथे व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
त्यांनी का दोन नंबर म्हणलं, एकच नंबर म्हणलं ना?